देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून मुलगा नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते पण मला निराश करू नका काय तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला आघार देतो नीट सांभाळून ठेव आणि काय फुटतो ते नीट आहे सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बारीकेला एक भाले द्या जय <laughs> माधुरी करिश्मा टिम्पल वर छाय लई टिम्पल हा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नको मी जाऊ नको

नुसते क्रिकेट चे स्वप्न करतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला <laughs> एक टायटच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या आजार आहे आता सगळं व्यवस्थित आहे अरे मी तुझ्या शिरवर असताना काळजी कशाला करतो ये पुढे बस असा सगळं ठीक होईल काम आता तुला मी ताईत बनवून देतो जय श्री गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळी सिंह दांगुले बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर कुचित जाऊने मारा एक ठक्का आणि जाऊ द्या छटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बघा आता ऐके आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंदर बोल मिसकी आता तोच कलंदर बाबा बोलू नको काय मी गावची पित नाही आगेत आहे आणि चल जा घाई घाई वेळा लावू नको सुकांनी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे बघतील तुझ्यावर टपतील नाही